नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांसाठी या ठिकाणी आनंदाची बातमी आहे आणि या ठिकाणी मित्रांनो मेगा भरतीची जाहिरात यायला पुन्हा सुरुवात झालेली आहे आणि त्यामधलंच एक पद म्हणजे मित्रांनो महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामधील क्लास 1 आणि क्लास 2 या दोन पदांच्या जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील खालील नमूद केल्याप्रमाणे अधिकारी वर्ग 1 व वर्ग 2 या पदांतील अनुशेष आरक्षणानुसार रिक्त जागा भरण्यासाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने विविध नमुन्यात अर्ज मागवण्यात येणार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांनी जाहिरात काळजीपूर्वक वाचायची आहे. रिक्त जागांचा तपशील दिलेला आहे मित्रांनो या ठिकाणी. तांत्रिकमध्ये मित्रांनो या ठिकाणी तांत्रिकमध्ये जे वर्ग 1चं पद आहे त्यामध्ये 11 जागा आहेत. त्यानंतर अतांत्रिकमध्ये मित्रांनो या ठिकाणी 8 जागा आहेत. म्हणजे विभागीय वाहतूक अधिकारी आगार व्यवस्थापक यासाठी 8 जागा आहेत. उप अभियंता आगार व्यवस्थापक यासाठी 12 जागा आहेत. लेखा अधिकारी लेखा परीक्षण अधिकारी 2 जागा आहेत. भांडार अधिकारी 2 जागा आहेत. वर्ग 2मध्ये विभागीय वाहतूक अधीक्षक 12 जागा आहेत. सहाय्यक यंत्र अभियंता 9, सहाय्यक विभागीय लेखा अधिकारी 2, विभागीय सांख्यिकी अधिकारी 7, एकूण 65 जागांची ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी जे 10% आरक्षण आहे सुवर्ण ते सुद्धा लागू आहे. सदर पदाबाबत आवश्यक शैक्षणिक शारीरिक अर्हता, अनुभव व इतर सर्व बाबी महामंडळाच्या msrtc.gov.in व msrtceexam.in या संकेतस्थळावर दिनांक 21/2/2019 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. एकूण मित्रांनो 65 जागांसाठीची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. छान जाहिरात आहे मित्रांनो. आपण जर यासाठी क्वालिफाय असाल तर फॉर्म भरू शकता. काही शंका प्रश्न असतील तर प्लीज कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.